ओ उठा, ओ उठा, ओ ओ उठा, ओ उठता की नाही? उठा लवकर. तो चहा नाश्ता ठेवलाय तो घ्या आधी, आणि नंतर ते चहा नाश्त्याचे भांडे ठेवलाय ते घासून घ्या. अहो तुला कॉल आला
कॉल कोणाचा आहे?
दुबईवरून. नाही कोणाचा येतं?
दुबईवरून? आण बघू, आण कोणाचा आहे.
हा
हॅलो, येस, या या या, ओके, या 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 या, ओके ओके ओके.
काय हो? दुबई कुठं आला? बाहेरचा देश आहे ना?
तुला दुबई नाही माहिती? ए, अरे दुबई अदर कंट्री आहे, अदर कंट्री आहे त्या राजस्थानच्या बाजूला.
पाकिस्तानच्या बाजू ना.
हा समजलं काय? जा आता.
पुढचा patient
I I I I I गे. आ.
बोला, काय झालं?
अहो डॉक्टर काय सांगू, माझ्या ना सकाळी सकाळी उठल्यावर आहे ना कंबर एवढी दुखते, मरणाची दुखते हो. ते सांगा काय तरी दवा बिवा.
तुमची कंबर सकाळी उठल्यावर दुखते ना?
हा
तुम्ही ना सकाळी उठल्यापेक्षा दुपारी उठत जा. जा आता. Next patient. ओ ऐकता काय?
काय गो, काय झालं?
ओ तुमच्या जवळचा कोपर द्या जरा.
काय बोललीस? कोपर?
हा हा कोपर.
कोपर?
ओ देता काय?
हा हा आणतो आणतो. हा घे कोपर.
अरे कोपर कोपर.
हा
हा कोपर.
काय? अरे कोकणात हिला आम्ही परात बोलतो.
आमच्या विदर्भात याला कोपर बोलतात.
आईच्या गावात एवढं वर्ष आम्ही परात बोलत होतो, चुकीचं की काय? ए, अमरावती एक्सप्रेस इकडे बघ.
याला तुमच्या इकडे काय बोलतात?
गडवा.
हा.
गडवा गडवा.
काय?
गडवा बोलतात.
आमच्याकडे याला तांब्या. नक्की ना गाढवाचं बोलतात की गाढव बोलतात?
गडवाच बोलतात नाही का?
एक्सप्रेस, आज जेवायला काय केलंय?
जेवाले वरण भात पोळ्या आणि वर- बरबटीची भाजी.
कसली भाजी? बरबटलेली? ए, मी खाणार नाही कसली बरबटलेली भाजी.
अहो, काय म्हटलं? बरबटली? अहो, बरबटली नाही, बरबटी. या इकडे दाखवतो. अहो, ही बरबटी, हिला बरबटी बोलतात, बरबटलेली नाही.
अरे ही अरे ही चवली शेंग आहे ना, बरबटी कसली बोलते?
विदर्भात त्याला बरबटीच म्हणतात.
हा ठीक आहे ठीक आहे, बनव तुझी कसली ती बरबटलेली भाजी.